साडेपाच वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहताय आमच्या पाठीमागं रतनगड, हे साम्रद गाव आणि पाठीमागं जे मधलं शिखर दिसतंय ते कळसुबाई. हे आमचं टेंट. पहिल्यांदा लेकरांनी अनुभव घेतला टेंटचा. हे रतनगड पाठीमाग.
Good morning. Good morning.
Mittu, झाली का झोप?
Good morning.
या बाहेर या, खूप भारी वातावरण आहे एकदम.
सकाळ झालेली आहे आणि
हा.
आणि आता
आम्ही जाणार आहोत संधान व्हॅलीला. Good morning.
मागे सनराईज होलाय, पाहायला जाऊया. एसीची पण गरज नाही पडली एवढं. आणि तिथं झोप एवढी गार झोप आली तर एक मुसीबत होती, त्याचं नाव आहे मच्छर काय.
हा संधान व्हॅलीचा सांधन व्हॅलीचा स्टार्टिंग पॉइंट आहे आणि हे आम्ही इथून आलोत. आणि हे बच्चे कंपनी, हे बघा, हा सांधन व्हॅलीचा स्टार्टिंग पॉइंट आहे. अं, पडायचं नाही रे कुणी. हा, हो का, हो का दीपा मॅडम, हे चला बिट्टू, पडायचं नाही, पडायचं नाही.
खूप मजा आली आहे, खूप मजा. ट्रेक मध्ये
हा स्टार्टिंग पॉइंट आहे सांधन व्हॅलीचा. वाव,
अंकल, मला जाऊ द्या.
खूप मस्त वाटतंय.
हे आम्ही या इकडून आलोत आणि इकडून एक वाट आहे अजून एक, हे वाय टाईप आणि हे जॉईंट झालेली आहे इथं. आणि सांधन व्हॅली आता इथं खोल खोल होत जाणार आहे.
इथं इथपर्यंत जायचंय.
वाव,
मामा, इथपर्यंत जायचंय.
दगड धोंडे.
पण इथं काय झालं?
हा
इथं काय झालं? इथं मध्ये जायचंय.
सांदन दरी.
हे आमचे गाईड आहेत, ओळख करून द्या तुमचे, नाव सांगा.
नवनाथ बांडे, साम्रद.
साम्रद. हे इकडून एक खळ आहे, इकडून एक आणि इकडून एक, अजून एक आहे बघा, इकडे एक आहे, हे इथे एक, आणि ते तिन्ही इथे एकत्र आले ते.
इकडे का?
आता इथून खाली खोल जाऊन मग पुढे डेप्थ वाढत जाणार. दमाने थंड आहे एकदम वातावरण इथं. हा? अवघड होता हो पॅच. हम्म, ते पाणी नितळे.
ते फिरत यायचं का? नाही ना, शुद्ध पाणी.
पाणी.
हा, हे तुम्हाला
हा काय
ये.
तुम्हाला एक गोष्ट सांगते.
हा
काय पण सांगायला ती का झालं.
साप. पप्पा साप, सापच आहे का बघ तिकडं.
कुठं आहे?
खरंच नाही, ती लाकडी आहे.
साप आहे, साप आहे.
हा, साप
कुठं?
असं पकडून पकडून यायचं.
अजून पॉसिबल.
ओय ओय
Bye bye. See you. Tata. Goodbye. Goodbye.
Sandhan Valley Trek.
Oh, Sandhan Valley Trek.
हा.
I
Cool cool.
It is so cool.
पडली बघ.
हात वापस केला ना, बोला ना, दोन्ही पण हात यूज केला मग मी त्यांचा.
हे लक्षात येत नाही. Selfie point.
अति भारी नजारा, Sandhan Valley Trek.
चालू होते, लाल झाले की चालू.
Successful trek, successful trek, Hurray!
Sandhan Valley.
आमचं घर आहे का अंकल?
हा
पण ह्याच्यामध्ये एक पण बूळ दिसणार.
बघू काय खायले बिट्टू, काय कसा आहे
याच्या खाली बघा, दाखवा.
दाखव रे दादा. वाव, कसा आहे रे दीपा मॅम, कसा आहेत?
ब्लूबेरी.
ब्लूबेरी
ब्लूबेरी
ब्लूबेरी नाही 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 तीच आहे.
तीच आहे. पाणीच नाही.
ब्लूबेरी जाईल. ब्लूबेरी नाही, ब्लूबेरी ब्लू कलर,
ब्लू कलर.
पलीकडची जांभळं आहेत.
हम्म, लय बारीक जांभळे ते.
मला ब्लूबेरी
हम्म. घ्या मॅडम.
ना मीठ मला नाही आवडत.
हो, हे घ्या.
नाही.
Yes.
Thank you.